नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र Kunal Jatkar. एक मनाला हेलावणारी, मनाला दुःख करणारी एक गोष्ट सांगतो तुम्हाला. एक बाबा होते आणि एक मुलगा होता. त्या मुलाने म्हटलं होतं की बाबा, मला दसऱ्याला तुम्ही ड्रेस घेऊन नाही दिला, आता दिवाळीला तरी ड्रेस घेऊन दे जा, मला ड्रेस पाहिजे. तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याला हो तर म्हटलं. त्याच्या वडिलाला विचार आला. त्याच्या वडिला वडिलाचं म्हणणं झालं की सरासरी दरवर्षी या झाडाला साठ शेंगा राहत होत्या. साठ शेंगा म्हणजे वीस शेंगा पकडू आपण, त्या बियाणे कृषी केंद्र खत व- साठी जात होत्या. वीस शेंगा जे लाग लागवडीसाठी पैसा आणला होता किंवा रो- अ, व्याजाने काढला होता त्यासाठी, आणि वीस शेंगा म्हणजे आपला घर खर्च चालेल यासाठी. आता या झाडाला सरासरी प्रत्येकी झाडाला चाळीस शेंगा आहे. हे व्याजात पैसे जाईल आणि त्या कृषी केंद्राला पैसे जाईल आणि त्या मुलाला आणि घर चालवायला जे वीस शेंगा लागत होत्या ती वीस शेंगा या झाडाला नाही. शेतकरी आज संकटात सापडलेला आहे. तो त्याने शेतकऱ्याने हो तर म्हटलं, पण आज विचार आहे त्याला की माझ्या लेकराला दसऱ्याला ड्रेस नाही घेतला, आता दिवाळीला ड्रेस कुठून घेऊ? तो विवंचनेत पडला होता. ही शेतकऱ्यांची व्यथा आहे मित्रांनो.